मुंबई रेल्वे बॉम्बस्फोटातील आरोपींची लवकर सुटका होणार आहे. Nashik आतील कारागृहात या बॉम्बस्फोटातील दोन आरोपींचा मुक्काम आहे. दोन आरोपी इंजिनियर होते तर एक जण वकिलीचं शिक्षण घेतोय. मोहम्मद साजिद मरकूब अन्सारी आणि मुजम्मिला अत्ताऊर रेहमान शेख अशी आरोपींची नावं आहेत. अन्सारी सध्या पत्नीच्या आजारामुळे पेरोलवरती बाहेर आहेत तर शेख जेलमध्ये. आज संध्याकाळपर्यंत दोन्ही आरोपींची सुटका होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
मुंबई रेल्वे साखळी बॉम्बस्फोटातील आरोपींची आजच्या दिवशी निर्दोष मुक्तता झालेली आहे आणि या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर Nashik च्या कारागृहामध्ये देखील दोन बंदिवानांचा समावेश होता. यामध्ये काही वेळापूर्वीच न्यायालयाची जे आदेश आहेत ते कारागृह प्रशासनाला प्राप्त झालेले आहे आणि त्यामध्ये मोहम्मद साजिद मरगूब अन्सारी हा एक आणि दुसरा मुजम्मिल अत्ताहुर रहमान शेख या दोघांची यामध्ये सुटका करण्याचे त्यांना आदेश देखील प्राप्त झालेले आहेत. कायदेशीर प्रक्रिया पार पाडल्यानंतर त्या दोघाही जणांची सुटका या Nashik च्या कारागृहातून होईल. या सगळ्या दरम्यान Nashik च्या कारागृह प्रशासनाकडनं आता हालचाली देखील सुरू झालेल्या आहेत. एकूणच जर बघितलं तर यामध्ये जवळपास 13 आरोपी होते. 13 आरोपींपैकी एकाचा मृत्यू झालेला होता तर 2 जण हे Nashik च्या कारागृहामध्ये होते आणि इतर जे आरोपी होते ते Nagpur असेल, पुणे असेल या ठिकाणी कारागृहामध्ये शिक्षा भोगत होते. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर न्यायालयाच्या आदेशानंतर त्यांची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर आता जे आरोपी आहेत त्यांची आता या ठिकाणी सुटकेची जी कारवाई आहे ती कारागृह प्रशासनाकडनं केली जाणार आहे. त्यामुळे ही संपूर्ण कारागृहाची जी कार्यवाही आहे ती पार पडल्यानंतर हे जे बंदिवान आहे ते बाहेर पडतील आणि त्यांचं कुटुंब त्यांना घेण्यासाठी येईल अशा स्वरूपाची माहिती देखील मिळते. त्यामुळे लवकरात लवकर ही प्रक्रिया पार पाडली जाईल अशा स्वरूपाची माहिती देखील कारागृह प्रशासनाकडनं देण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह मी किरण ताजने, Pudhari News, Nashik.